नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पंजाब अँड सिंध बँकेद्वारे 750 लोकल बँक ऑफिसर या पदावर भरती प्रक्रिया आयोजित केली असून त्यासाठी दिनांक 20/8पासून फॉर्म भरण्यास सुरुवात होत असून 4/9पर्यंत हे फॉर्म भरले जातील. मित्रांनो, यामध्ये तुमचं पदवी हे शिक्षण असायला पाहिजे. वेतन श्रेणी चांगली असून 48,480 ते 85,920 हे तुमचं मूळ वेतन असेल. त्या व्यतिरिक्त बँकेशी किंवा सरकारशी संबंधित असणारे वेगवेगळे भत्ते मिळतील, ते यामध्ये मेन्शन नाही येतं. मित्रांनो, जर तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर तुम्ही 4/9च्या अगोदर फॉर्म भरायला पाहिजे. या फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला SC ST कॅटेगरीचे असाल तर 100 रुपये व अदर असाल तर तुम्हाला 850 रुपये प्लस टॅक्स अशा पद्धतीनं फॉर्म भरण्यासाठी फी द्यावी लागेल. मित्रांनो, यासाठी लेखी परीक्षा, screening, interview, final merit list, नंतर लोकल भाषेचे ज्ञानाविषयी तुमची परीक्षा होईल, त्यानंतरच तुमचं फायनल सिलेक्शन होईल. जर तुम्ही पात्र असाल तर त्यांच्या ऑथराईज वेबसाईटवर जाऊन अधिक माहिती घेऊन तुम्ही या पदासाठी फॉर्म भरावा. त्यांची ऑथराईज वेबसाईट आहे punjabandSindhbank.co.in. मित्रांनो, तुम्ही पात्र असाल तर लवकरात लवकर फॉर्म भरा. तसेच आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन नोकरी संबंधात व्हिडिओची इन्फॉर्मेशन मिळत राहील. धन्यवाद.